अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. बेळगाव वेंगुर्ला मार्गावर ट्रक आणि बस यांच्यात भीषण अपघात झाला असून या अपघातात बस चालक जागीच ठार झाला आहे. चंदगड येथील सुप्याजवळील गणपती मंदिराजवळ हा भीषण अपघात झाला असून या अपघातात चंदगड डेपोतील बस ड्रायव्हर लक्ष्मण हळदणकर चंदगड हे मृत झाले, तर पंधरा प्रवासी जखमी झाले आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की आज दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास रिमझिम पाऊस झाला. यावेळी के ए पंचवीस ए बी सत्त्याण्णव पंच्याहत्तर या ट्रकने बेळगावला जाणाऱ्या एम एच चौदा बी टी पंधरा एक्केचाळीस बसला जोराची धडक दिली. यामध्ये चालकाचा जागीच मृत्यू झाला, तर वाहक सुरेश मर्नहोळकर राहणार गुल्हेवाडी तालुका चंदगड यांच्यासह नऊ प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत. यामधील अत्यवस्थ असलेले चार जणांना बेळगाव केएलई रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे, तर सहा प्रवाशांना चंदगड येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. अपघातामुळे दोन तास वाहतुकीची कोंडी झाली. रस्त्याच्या दुतर्फा वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. चंदगड पोलिसांनी वाहतूक सुरळीत केली. बस चालक लक्ष्मण हळदणकर हा चंदगड येथील नवीन वसाहत येथील रहिवासी आहे. आईवडिलांच्या निधनानंतर अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत त्याने आपले कुटुंब उभं केलं होतं. लक्ष्मण हे अत्यंत मनमिळाऊ आणि निर्व्यसनी तसेच प्रामाणिक कर्मचारी म्हणून ख्याती होती. त्यांच्या निधनानंतर चंदगड आगारावर शोककळा पसरली आहे. याचबरोबर चंदगड शहरात ठिकठिकाणी लक्ष्मण हळदणकर यांच्या दुर्दैवी निधनाची चर्चा ऐकवत हळहळ व्यक्त केली जात आहे. बेळगाव वेंगुर्ला मार्गाचे रुंदीकरण झाले पाहिजे. गेली कित्येक वर्ष हा विषय नुकताच चर्चेचा आहे. हे चर्चेचे गुऱ्हाळ तीन विधानसभा टर्म झाली ते सुरूच आहे. रस्ता रुंदीकरणच्या नावाखाली दुतर्फा भले भले मोठे वृक्ष तोडून रस्त्याचे सौंदर्य नष्ट करून रस्ताकडा मोकळी केली, तर रस्ता लवकर करायचा नव्हता तर झाडे गडबडीत का तोडली हा प्रश्न आजही कायम आहे. जर रस्ता रुंदीकरण वेळीच झाले असते तर या तीन टर्ममध्ये झालेल्या अपघातामुळे ज्यांचा मृत्यू झाला आहे त्यापैकी काही जणांचा जीव वाचला असता. एका प्रवाशाचा पण उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. सदर प्रवासी कर्नाटकमधील बेल्लारीच्या असल्याचं समजतं. अपघातातील ट्रक हा हुबळीचा आहे. चंदगड पोलीस ठाण्यात बेळगाव येथील रहिवासी श्रीमती रेखा बाळकृष्ण सुतार यांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्याद नोंदवण्यात आली आहे. त्यात असं म्हटलं आहे की फिर्यादी या आपले माहेर कळसगादे येथे आल्या होत्या. त्या आज रोजी आपली आई आशा तसेच त्यांचा भाचा वेदू असे बेळगाव येथे सासरी जाण्यासाठी दुपारी पावणे दोनच्या सुमारास S T number M H चौदा बी टी पंधरा एक्केचाळीसने बेळगावकडे पोर्ले मोठणवाडी मार्गे जात होत्या.
सदर बस दुपारी तीन वाजता सुपे तालुका चंदगडगावच्या हद्दीत सुपे कॉर्नर रोडवर असताना समोरून ट्रक चालकाने समोरून फिर्यादी प्रवास करत असलेल्या S T number M H चौदा बी टी पंधरा एक्केचाळीसला जोराने धडक दिली. यात फिर्यादी, त्यांची आई तसेच भाचा, बसमधील इतर प्रवासी जखमी झाले असून बस चालक लक्ष्मण पांडुरंग हळदणकर राहणार चंदगड तालुका चंदगड हा जागीच मयत झाला, तर बसचा वाहक जखमी झाला आहे. ट्रक नंबर के ए पंचवीस ए बी सत्त्याण्णव पंच्याहत्तरच्या चालकाने रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून निष्काळजीपणाने आपल्या ताब्यातील ट्रक चालवून फिर्यादी तसेच बसमधील प्रवासी यांना गंभीर जखमी करून बस चालकाने मृत्यूस कारणीभूत झालेस. यातील फिर्यादी यांनी ग्रामीण रुग्णालय चंदगड येथे मदतीच्या अंमलदार पोलीस कॉन्स्टेबल यांच्यासमक्ष दि वर्दी दिली. अधिक तपास चंदगड पोलीस करत आहेत. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, D B C live न्यूजकरिता पाहत रहा डी बी सी.